नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती दोन हजार चोवीससाठी बघा महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडी घेऊन आलो आहोत. मित्रांनो, सर्व चालू घडामोडी परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाच्या, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा पा आपला पाठ असणार बघा त्रेचाळीसावा. या पाठमध्ये आपण सर्व महत्त्वाचे करंट अफेअर्स कव्हर केले आहेत. बघा, पहिलाच महत्त्वाचा प्रश्न आहे I am P. तर बघा, महाराष्ट्र सरकारने कोणत्या शस्त्राला राज्यशस्त्र म्हणून घोषित केले आहे? तर बघा, योग्य उत्तर आहे पर्याय क, दांडपट्टा. महाराष्ट्र सरकारने बघा दांडपट्ट्याला राज्यशस्त्र म्हणून नुकतंच घोषित केले आहे. तर आता बघा इतर जे काही राज्याचे महत्त्वाचे आहेत ते आपण पाहूया. तर बघा, महाराष्ट्र सरकारने राज्यगीताचा दर्जा कोणाला दिला आहे? तर बघा, जय जय महाराष्ट्र माझा हे जे काही गीत आहे त्या गीताला बघा महाराष्ट्र सरकारने राज्यगीताचा दर्जा दिला आहे. तर बघा, महाराष्ट्राचे राज्यफूल कोणते आहे? तर बघा ताम्हण हे महाराष्ट्र राज्याचे राज्यफूल आहे. राज्यपक्षी कोणता आहे? तर बघा हरियाल हे राज्यपक्षी आहे. राज्य प्राणी कोणता आहे? तर बघा शेकरू. त्यानंतर राज्यवृक्ष कोणते आहे? तर बघा आंबा. आणि राज्य फुलपाखरू कोणते आहे? तर बघा ब्लू मॉर्मन हे राज्य फुलपाखरू आहे. आणि बघा आता राज्यशस्त्र कोणते आहे? तर बघा दांडपट्टा हे महाराष्ट्र राज्याचे राज्यशस्त्र आहे. त्यानंतर बघा दुसरा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय ब, एकवीस फेब्रुवारी रोजी बघा आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन हा बघा साजरा करण्यात आला. त्यानंतर वीस फेब्रुवारी रोजी बघा जागतिक सामाजिक न्याय दिवस, जागतिक सामाजिक न्याय दिवस हा बघा वीस फेब्रुवारी रोजी साजरा करण्यात आला. त्यानंतर बघा तिसरा प्रश्न आहे, भारतात प्रथमच फ्रोझन लेक मॅरेथॉन दोन हजार चोवीस कोणत्या ठिकाणी पार पडली? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय ड, पँगॉन्ग त्सो लडाख या ठिकाणी बघा भारतात प्रथमच फ्रोझन लेक मॅरेथॉन ही पार पडली. एक सॉरी तेरा हजार आठशे बासष्ट फूट तेरा हजार आठशे बासष्ट फूट इतक्या उंचीवर बघा हे जे काही पँगॉन्ग त्सो लेक आहे या ठिकाणी बघा ही भारतात प्रथम फ्रोझन लेक मॅरेथॉन ही पार पडली. यामध्ये बघा जगभरातील एकशे वीस धावपटूंनी एकशे वीस धावपटूंनी आपला सहभाग नोंदवला होता. किती फूट विचारलं तर बघा तेरा हजार आठशे बासष्ट फूट.
त्यानंतरचा बघा महत्त्वाचा प्रश्न आहे चौथा, हा देखील I am P प्रश्न आहे. अयोध्येला जाणारी पहिली महाराष्ट्रातील बससेवा कोठून सुरू झाली आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय अ, धुळे ते अयोध्या. धुळे या ठिकाणाहून बघा अयोध्येला जाणारी पहिली महाराष्ट्रातील बससेवा ही सुरू झाली आहे. त्यानंतरचा बघा पाचवा प्रश्न आहे, शाहबाज शरीफ यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड होणार आहे? बघा योग्य उत्तर आहे पर्याय ड, पाकिस्तान. आपला जो काही शत्रू देश आहे बघा पाकिस्तान, तर या देशाच्या पंतप्रधानपदी बघा शाहबाज शरीफ यांची निवड होणार आहे. त्याचबरोबर पाकिस्तानचे राष्ट्रपतीपदी बघा कोणाची निवड होणार आहे? तर बघा आसिफ झरदारी. आसिफ झरदारी यांची बघा पाकिस्तान देशाच्या राष्ट्रपतीपदी बघा नियुक्ती झाली आहे. त्याचबरोबर आता पर्याय ब आहे बघा बांगलादेश. तर बांगलादेशच्या नुकतंच पंतप्रधानपदी बघा शेख हसीना यांची पाचव्यांदा निवड झाली आहे आणि ते बघा सर्वाधिक वेळा पंतप्रधान बनणाऱ्या महिला आहेत शेख हसीना. त्यानंतर बघा पर्याय क आहे इंडोनेशिया. तर इंडोनेशियाचे बघा नुकतेच राष्ट्रपती बनले आहेत सुबियांतो, प्रबोवो सुबियांतो हे बघा इंडोनेशियाचे नुकतेच राष्ट्रपती बनले आहेत प्रबोवो सुबियांतो. सहावा प्रश्न आहे, कोणत्या राज्यात पहिल्या इलेक्ट्रिक रेल्वेचे उद्घाटन करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय अ, जम्मू आणि काश्मीर या ठिकाणी बघा पहिल्या इलेक्ट्रिक रेल्वेचे पहिल्या इलेक्ट्रिक रेल्वेचे हे उद्घाटन करण्यात आले आहे. त्याचबरोबर एक लक्षात ठेवा बघा, महाराष्ट्रामध्ये पहिली डबल डेकर जी काही बस आहे बघा इलेक्ट्रिकची, ती महाराष्ट्रामध्ये सुरू झाली होती. पहिली इलेक्ट्रिक डबल डेकर बस ही महाराष्ट्रात पहिली सुरू झाली होती. त्यानंतरचा बघा सातवा प्रश्न आहे, मुलं दत्तक घेणे हा मूलभूत अधिकार नाही असे कोणत्या उच्च न्यायालयाने म्हटले आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय क, दिल्ली उच्च न्यायालयाने बघा मुलं दत्तक घेणे हा मूलभूत अधिकार नाही असे म्हटले आहे. बघा अनुच्छेद एकवीस अंतर्गत दत्तक घेण्याच्या अधिकाराला मूलभूत अधिकाराचा दर्जा देता येणार नाही असे बघा दिल्ली उच्च न्यायालयाने मत मांडले आहे. काय? एकवीस अनुच्छेद एकवीस अंतर्गत दत्तक घेण्याच्या अधिकाराला मूलभूत अधिकाराचा दर्जा देता येणार नाही असे मत बघा दिल्ली उच्च न्यायालयाने मांडले आहे. दिल्ली उच्च न्यायालयाची स्थापना केव्हा झाली होती? बघा एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे सहासष्ट साली. एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे सहासष्ट साली दिल्ली उच्च न्यायालयाची स्थापना झाली होती.
आठवा प्रश्न आहे बघा, टी फिफ्टी या देशातील सर्वात मोठ्या रेल्वे बोगद्याचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय अ नरेंद्र मोदी. टी फिफ्टी या देशातील सर्वात मोठ्या रेल्वे बोगद्याचे उद्घाटन बघा नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले आहे. हा जो काही बघा देशातील सर्वात मोठा बोगदा आहे त्याला नाव कोणाचे देण्यात आले? तर बघा टी फिफ्टी असे त्याला नाव देण्यात आले. त्याची लांबी किती आहे? तर बघा बारा पॉईंट सत्याहत्तर किलोमीटर, बारा पॉईंट सत्याहत्तर किलोमीटर एवढी त्याची लांबी आहे. त्याचबरोबर बघा उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल लिंकचा भाग बघा असलेल्या या बोगद्यातून काश्मीर खोऱ्यातील पहिली विजेवर चालणारी रेल्वे गाडी धावली. उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल लिंकचा भाग असलेल्या या बोगद्यातून बघा काश्मीर खोऱ्यातील पहिली विजेवर चालणारी रेल्वे गाडी धावली. प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर बघा दुसरा महत्त्वाचा पॉईंट आहे, पंतप्रधान मोदींच्या हस्ते बघा अठ्ठेचाळीस पॉईंट एक अठ्ठेचाळीस पॉईंट एक किलोमीटर लांबीच्या बघा बनिहाल खेरी सुंबेर सांगलदान या विभागाचे बघा उद्घाटन करण्यात आले. त्यानंतरचा बघा नवा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठ्या सापाचा शोध लागला असून त्याची लांबी किती फूट आहे? तर बघा योग्य उत्तर पर्याय ब सव्वीस, सव्वीस फूट एवढी त्याची बघा लांबी आहे. जगातील सर्वात मोठा सापाचा शोध हा बघा कोणत्या ठिकाणी लागला? तर बघा ॲमेझॉन जंगलात. ॲमेझॉन जंगलात ह्या सापाचा शोध बघा लागला आहे. त्याची लांबी आहे सव्वीस फूट. त्याला लॅटिन नाव काय देण्यात आले? तर बघा युनेक्टेस अकायमा, युनेक्टेस अकायमा असे बघा त्याला लॅटिन नाव देण्यात आले आहे. दहावा प्रश्न आहे, भारतात एकूण किती अमृत भारत रेल्वे स्थानके साकारण्यात येणार आहेत? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय ब पाचशे पन्नास म्हणजे साडेपाचशे बघा अमृत भारत रेल्वे स्थानके ही साकारण्यात येणार आहेत भारतामध्ये. त्यानंतरचा बघा अकरावा प्रश्न आहे, सामान्य जनतेचा नोबेल मॅन कैलास सत्यार्थी या पुस्तकाचे लेखन कोणी केले आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय अ हेमलता नेसरी. सामान्य जनतेचा नोबेल मॅन कैलास सत्यार्थी या पुस्तकाचे लेखन बघा हेमलता नेसरी यांनी केले आहे. आता पर्यायाबद्दल माहिती पाहूया. मनोज मुकुंद नरवणे यांचे बघा नुकतंच प्रकाशित झालेले फोर स्टार्स ऑफ डेस्टिनी हे पुस्तक आहे. त्यानंतर पर्याय क आहे एम जे अकबर. तर एम जे अकबर यांचे बघा Gandhi a life in three campaigns, Gandhi a life in three campaigns हे पुस्तक बघा एम जे अकबर यांचे आहे. त्यानंतर पर्याय ड आहे मनसुख मांडविया. तर मनसुख मांडविया यांचे बघा फर्टिलायझिंग the future हे पुस्तक मनसुख मांडविया यांचे नुकतंच प्रकाशित झालेले आहे.
त्यानंतर बारावा प्रश्न आहे बघा, ज्येष्ठ विधिज्ञ आणि घटनातज्ञ फली नरिमनांचे बघा निधन झाले, त्यांचा जन्म कोठे झाला होता? तर बघा पर्याय क म्यानमार. ज्येष्ठ विधिज्ञ आणि घटनातज्ञ फली नरिमनांचे नुकतंच निधन झाले, त्यांचा जन्म बघा म्यानमार या देशामध्ये झाला होता. ते बघा एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे पंच्याहत्तर या काळात बघा ते भारताचे अतिरिक्त सॉलिसिटर जनरल होते, अतिरिक्त सॉलिसिटर जनरल होते. त्यानंतर बघा एकोणीसशे एक्क्याण्णव साली त्यांना पद्मभूषण हा पुरस्कार प्रदान करण्यात आला होता, एकोणीसशे एक्क्याण्णव साली. नंतर दोन हजार सात साली बघा पद्मविभूषण हा पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. आणि दोन हजार दोन साली बघा न्यायासाठी ग्रुबर पुरस्कार हा त्यांना बघा दोन हजार दोन साली प्रदान करण्यात आला होता. तेरावा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्रातील पहिल्या अष्टकोनातील जैन मंदिर कोठे उभारण्यात येत आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय ब जामनेर या ठिकाणी बघा महाराष्ट्रातील पहिल्या अष्टकोनातील जैन मंदिर उभारण्यात येत आहे. आता पर्यायाबद्दल माहिती पाहूया. तर बघा पर्याय ड आहे बघा पारनेर. तर पारनेर या ठिकाणी बघा लोकर प्रक्रिया संशोधन केंद्र हे पारनेर या ठिकाणी स्थापन करण्यात येत आहे. त्यानंतर बघा पर्याय अ आहे ठाणे. तर ठाणे या ठिकाणी बघा देशातील पहिली स्वच्छ भारत अकॅडमी ही ठाणे या ठिकाणी उभारण्यात येत आहे. त्यानंतर पर्याय क आहे पुणे. तर महाराष्ट्रातील बघा पहिले पॉक्सो न्यायालय जे काही आहे बघा ते पुणे या ठिकाणी उभारण्यात येत आहे. त्यानंतरचा चौदावा प्रश्न आहे, देशाच्या जी डी पीमध्ये महाराष्ट्र राज्याचा वाटा किती टक्के आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय ड चौदा पॉईंट एक. देशाच्या जी डी पीमध्ये बघा महाराष्ट्र राज्याचा चौदा पॉईंट एक टक्के बघा वाटा आहे. एकूण देशातील बघा एकूण विदेशी गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र राज्याचा वाटा बघा किती टक्के आहे? तर बघा अडोतीस पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के. देशाच्या एकूण विदेशी गुंतवणुकीत महाराष्ट्राचा बघा अडोतीस पॉईंट अठ्ठ्याहत्तर इतका वाटा आहे. त्यानंतर जी डी पीमध्ये विचारलं चौदा पॉईंट एक टक्के आहे. पंधरावा प्रश्न आहे, माल्टा हा देश आंतरराष्ट्रीय सौर ऊर्जा आघाडीचा कितवा सदस्य बनला आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय ड एकशे एकोणविसावा सदस्य हा बघा माल्टा देश हा बनला आहे. कशाचा? आंतरराष्ट्रीय सौर ऊर्जा आघाडीचा. त्यानंतर बघा सोळावा प्रश्न आहे, Dadasaheb Phalke international film film festival दोन हजार चोवीसमध्ये बघा कोणत्या चित्रपटाला फिल्म ऑफ the year पुरस्कार हा प्रदान करण्यात आला आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय क सालार. सालार या चित्रपटाला बघा फिल्म ऑफ the year पुरस्कार हा प्रदान करण्यात आला आहे. कशामध्ये? Dadasaheb Phalke international film festival दोन हजार चोवीसमध्ये.
आता याच्याबद्दल थोडीशी माहिती पाहूया. तर बघा, सर्वोत्कृष्ट अभिनेता कोण बनला आहे? तर बघा शाहरुख खान. सर्वोत्कृष्ट सर्वोत्कृष्ट अभिनेता पुरस्कार हा बघा शाहरुख खानला प्रदान करण्यात आला आहे. कोणत्या चित्रपटासाठी? तर बघा जवान, जवान या चित्रपटासाठी. त्याचबरोबर सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला आहे? तर बघा नयनतारा, नयनतारा यांना प्रदान करण्यात आला आहे. कोणत्या चित्रपटासाठी? तर बघा जवान याच चित्रपटासाठी. त्यानंतर सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? तर बघा संदीप रेड्डी वांगा, संदीप रेड्डी वांगा यांना बघा ॲनिमल, ॲनिमल या चित्रपटासाठी बघा स संदीप रेड्डी वांगा यांना सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यानंतर बघा सर्वोत्कृष्ट अभिनेता नकारात्मक भूमिका म्हणजेच नेगेटिव्ह भूमिकामध्ये बघा बॉबी देओलला हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. सर्वोत्कृष्ट अभिनेता नेगेटिव्ह भूमिका किंवा नकारात्मक भूमिका हा पुरस्कार बॉबी देओल यांना प्रदान करण्यात आला. त्यानंतर सर्वोत्कृष्ट चित्रपट कोणता बनला आहे? तर तर बघा जवान हा सर्वोत्कृष्ट चित्रपटचा पुरस्कार हा बघा जवान या चित्रपटाला प्रदान करण्यात आला. आता पर्यायाबद्दल थोडीशी माहिती पाहूया. तर बघा बाफ्टा अवॉर्ड दोन हजार चोवीसमध्ये बघा सर्वोत्कृष्ट चित्रपट हा कोणता ठरला आहे? तर बघा पर्याय ड ओपनहायमर, बाफ्टाचा सर्वोत्कृष्ट चित्रपट हा बघा ओपनहायमर हा होता. त्यानंतर बघा दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार तेवीसमध्ये बघा the Kashmir files हा सर्वोत्कृष्ट चित्रपट हा होता. त्यानंतर पर्याय अ आहे बघा बारावी फेल. तर बघा नुकतंच जो काही आयफा अवॉर्ड बघा पार पडला दोन हजार चोवीस, याच्यामध्ये बघा सर्वोत्कृष्ट चित्रपट हा बारावी फेल हा होता. मित्रांनो, अशा प्रकारे जे काही महत्त्वाचे सोळा करंट अफेअर्स आहेत आपण ते या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.